नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात मम्मीच्या हातचे मार्गशीर्ष स्पेशल साबुदाणा वडा. 60 डे 60 व्लॉगच्या डे 3 मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. 90% ऑफ कॉर्पोरेट एम्प्लॉई सकाळी ऑफिसला जाताना ह्या अन्नाचे वडे खाऊनच कॉर्पोरेट चालू. ऑफिसमध्ये लंचमध्ये एक गुलाबजाम खाल्ला आणि संध्याकाळी निघालो घरी जायला. घरी जायची एक्साइटमेंट होती, कारण की मम्मीने बनवलेले साबुदाणे वडे, जे की माझ्या मम्मीच्या हातचे खूपच चविष्ट लागतात.
गणा थांब रे मला पाव रे, गणा थांब रे मला पाव रे, दूर राहील गड्या माझा गाव रे, परदेशात उधळला डाव रे. गणा थांब रे मला पाव रे, गणा थांब रे मला पाव रे, दूर राहील गड्या माझा गाव रे, परदेशात उधळला डाव रे.
तर कोण म्हणत होतं रे की मी फक्त बाहेरच खातो? या कधी माझ्या मम्मीच्या हातचं टेस्ट करून बघा. बाहेरच्या पेक्षा पौष्टिक आणि टेस्टी खाणं मम्मीच्या हातच बनतं. आणि एका पाठोपाठ एक वडे संपवले. व्हिडिओ आवडले तर लाईक आणि फॉलो जरूर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.